जय हिंद, नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवरती. आजची व्हिडिओ खास वेळ वाया घालवणाऱ्या त्या लोकांसाठी. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही कोणत्याही वयोगटातील असाल आणि जर तुम्हाला वेळेची कदर असेल तर नक्कीच ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघता बघता दोन हजार पंचवीस चे दहा महिने कसे निघून गेले हे कोणालाही समजलं नाही आणि असेच दिवसामागून दिवस आणि वर्षामागून वर्ष सुद्धा निघून जाणार. ज्याला आपल्या वेळेची किंमत कळत असेल तो दिवस रात्र मेहनत करत असणार आणि ज्याला काहीच वाटत नाही तो फक्त नशिबाच्या भरोश्यावर बसला असणार. वेळ हीच खरी संपत्ती आहे, पण गंमत अशी आहे की ती आपल्याकडे सर्वात जास्त असताना आपल्याला तिची किंमतच ओळखता येत नाही. तू कितीही श्रीमंत असू दे, कितीही शक्तिशाली असू दे, परंतु वेळेला थांबवू शकत नाही आणि वेळेला कोणीच थांबवू शकत नाही. वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही, ती फक्त पुढे पुढे सरकत असते. जो त्या वेळेसोबत चालत राहतो तोच पुढे पुढे जातो. वेळ म्हणजेच लगाम नसलेला घोडा आहे, तो कधीच कोणासाठी थांबत नाही, तो फक्त वाऱ्यासारखा सुसाट धावत असतो. दररोज आपल्याला चोवीस तास मिळतात, ना जास्त ना कमी. फरक पडतो तो या वेळेचा उपयोग कसा करतो यात. कोणी त्या चोवीस तासामध्ये स्वतःचं आयुष्य घडवतो तर कोणी त्या चोवीस तासामध्ये फक्त स्वप्न बघत बसतो. Thomas Edison, A P J Abdul Kalam, Swami Vivekananda, Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Babasaheb Ambedkar यांच्याकडे सुद्धा चोवीस तासच होते. फरक फक्त एवढाच की त्यांनी वेळेला हातात घेतलं होतं आणि आपण काय करतो, वेळेला आपल्यावर राज्य करू देतो. जगामध्ये जे कोणी उद्योगपती, ऍक्टर, मोठमोठे नामांकित व्यक्ती आज श्रीमंताच्या यादीमध्ये वरच्या क्रमांकावर आहेत ना, ते फक्त पैशाच्या जीवावर नाही झाले, तर त्यांनी वेळेचा सदुपयोग केलेला आहे. वेळ ही एक अशी गोष्ट आहे, एखाद्या राजाला फकीर आणि एखाद्या फकीराला राजा बनवू शकते. त्यामुळे वेळ वाया घालू नका, वेळेला मारू नका, कारण वेळ जेव्हा तुमची मारायला लागली ना, कुठं पळू आणि कुठं लपू हे सुद्धा समजणार नाही. आपण वेळ वाया घालण्याची महत्वाची दोन कारण आहेत. एक म्हणजे काम करण्याची इच्छा नाही, आज माझा मूडच नाही, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आळस आपला मित्र झालेला असतो. आणि दुसरी गोष्ट, वेळ कुठं लावू आणि आपलं ध्येय काय हेच आपल्याला माहित नसतं. बघू ना नंतर, नंतर करता येईल, आता काम करण्याची इच्छाच नाही, आता मूडच नाही, जेव्हा काम करण्याची इच्छा होईल तेव्हा काम करू, आणि दररोज आपलं टाइम टेबल चेंज करायचं. अशा स्वभावाची जी व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीला काळ नावाचा आणि वेळ नावाचा घोडा कधीच सापडणार नाही. तो सुसाट वाऱ्यासारखा असाच धावत राहणार आहे. वेळ कधी कोणासाठी थांबले ना थांबणार आहे. तुमची काम करण्याची इच्छा असो वा नसो, वेळ नावाचा घोडा सुसाट धावत राहणार आहे. त्यामुळे कल करें सो आज कर, आज करें सो अभी कर. प्रत्येक मिनिट हे तुझ्या आयुष्याचे एक पान आहे, ते पान तू कसं लिहिशील हे फक्त तुझ्याच हातात आहे. त्यामुळे आजच ठरव, वेळेला वाया घालवायचं नाही. योग्य नियोजन कर, दररोज थोडं काहीतरी शिक, प्रयत्न कर आणि स्वतःला सुधार. कारण जेव्हा तू वेळेची किंमत ओळखतोस तेव्हा वेळ तुला यश दाखवते. त्यामुळे कामाला लाग. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. जय हिंद.